घोषणा केल्यानंतर गमतीने आमच्या जयकुमार भाऊंना सांगितलं, म्हटलं जयकुमार भाऊ, घोषणा करणं मुख्यमंत्र्याचं काम असतं, पण घोषणा अंमलात आणणं हे मंत्र्याचं काम असतं. त्यामुळे आता जबाबदारी तुमच्याकडे दिली, आता हे स्मारक झालं पाहिजे, ही तुमची जबाबदारी आहे. मला अतिशय आनंद आहे की जयकुमार भाऊंनी रेकॉर्ड स्पीडमध्ये याचं सगळं काम या ठिकाणी पूर्ण केलं. आम्ही त्यांच्या पाठीशी होतो. मी असेल, एकनाथराव शिंदेजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सगळे आम्ही सांगितलं तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पण हे मी देखील कबूल करतो की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं झालं असेल की घोषणा केल्यानंतर एक वर्षाच्या आत जागाही मिळाली, आराखडाही तयार झाला, आराखडाही मंजूर झाला, टेंडरही निघालं आणि कामाची सुरुवात देखील त्या ठिकाणी झाली. असं यापूर्वी कधी घडलं नव्हतं. खऱ्या अर्थानं ही जादू जर कोणी केली असेल तर ती आमच्या जयाभाऊंनी केली, हे मात्र या ठिकाणी मी मान्य केलं पाहिजे. ग्रामविकास मंत्री म्हणून जी जबाबदारी जयाभाऊंना आम्ही दिली त्या जबाबदारीला सार्थ अशा प्रकारचं कार्य हे त्यांनी करून दाखवलंय. आणि आता केवळ स्मारक या ठिकाणी आपण करणार नाही आहोत, तर महिलांना अधिक